लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. यावर्षी 2024ला पावसाचं खरोखर शेतकरी मित्रांनो गणित चुकल्याच्या वर झालेलं आहे. भाजीपाल्यामध्ये सर्व शेतकरी मित्रांनो नुकसानकारक गोष्टी आहेत. शेतकरी मित्रांनो, जबरदस्त पावसामुळे वांगी पिकामध्ये, सर्व पिकामध्ये शेतकरी मित्रांनो जबरदस्त अडचणी येत आहेत. आणि पावसाचे प्रमाण बी शेतकरी मित्रांनो यावर्षी भरपूर असल्यामुळे मुळ्यांची चालणे कमी आहे, पांढऱ्या मुळ्या बंद पडल्या, त्यामुळे पिकावरती तेज नाही. अशा सर्व गोष्टी शेतकरी मित्रांनो आपल्याला कन्सल्टिंगच्या माध्यमातून अनुभव मिळत आहेत. पाऊस बघा, नुसतं पाणीच पाणी. अक्षरशः नको नको करून सोडले पावसाने. एवढी भयंकर आणि भयानक स्थिती आहे शेतकरी मित्रांनो आमच्या मिरज पूर्व भागात, सांगली जिल्ह्यामध्ये. पाऊस कुठं कुठं पडतोय जरा कमेंट करून सांगा. आवाज, व्हिडिओ क्वालिटी कशाला कमेंट करा. असा पाऊस शेतकरी मित्रांनो 20 वर्षात अनुभवला नाही एवढा ह्या वर्षी पाऊस पडलेला आहे 2024मध्ये. जे आपण कारली लागवड केलेली आहे 9 जून 2024ला, तेव्हापासून जे पावसाचा आहे, मध्ये 4 दिवस बंद पडत आहे, परत जे पाऊस चालू होते त्यात काय शेतकरी मित्रांनो मिळत नाही, अशी परिस्थिती करून ठेवलेली आहे. आत्माराम ठोंबरे यांचा आता शेतकरी मित्रांनो कमेंट आलेला आहे, कुठं पाऊस पडत आहे. हा तालुका मिरज, जिल्हा सांगली मध्ये पाऊस पडत आहे. आपण कुठून व्हिडिओ बघत आहे जरा कमेंट करा. ठोंबरे साहेब, आपण कुठून बघत आहे जरा कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे पावसाचे प्रमाण कसे आहे सांगा. अक्षय झेंडे, वाळवा, जालना. आत्माराम ठोंबरे, जालन्यामध्ये पावसाचे प्रमाण कसे आहे? अक्षय झेंडे, वाळव्यामध्ये पाऊस आहे का?
जालन्यामध्ये पाऊस नाही म्हणजे शेतकरी मित्रांनो. आमच्या सांगली भागात यावर्षी पावसाचे प्रमाण अति म्हणजे काय प्रमाणाच्या वर शेतकरी मित्रांनो, पाऊस नको नको अशी परिस्थिती झालेली आहे. आणि आला की पूर्ण शेतकरी मित्रांनो रानातनं नदी वाहायची स्थिती होत्या. बघा हे पाण्याचं प्रमाण बघा. वाळव्याला पाऊस आहे का अक्षय साहेब? ए ए ए ए पै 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 हलवत होते. व्हिडिओ क्वालिटी आणि आवाज क्वालिटी कशी आला जर कमेंट करून सांगा. बेडग, आरग बेडगला जबरदस्त पाऊस पडत आहे शेतकरी मित्रांनो. आरग बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली. ज्या शेतकऱ्यांना सर्व भाजीपाल्यामध्ये ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर पण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. वांगी, कारली, दोडका. आपल्या यूट्यूब चॅनल व्हिजिट करा. भरपूर व्हिडिओ आपण केलेले सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदी समाधानी शेतकऱ्यांच्या मुलाखती आहेत. Hello hello. जबरदस्त आरग भागात. जबरदस्त पाऊस पडत आहे शेतकरी मित्रांनो आरग भागामध्ये. शेतकरी अक्षरशः नको नको करून ठेवले पावसाने एवढी सांगली भागात पडत आहे. आवाज आणि व्हिडिओ क्वालिटी कशी आल्या जर कमेंट करून सांगा. या 20 वर्षात शेतकरी मित्रांनो आपल्याला कळताच असा पाऊस बघितला नाही, अशी परिस्थिती झाल्या. 2024मध्ये एवढा पाऊस आम्हाला कधी माझ्या कळता शेतकरी मित्रांनो पडला नाही. आपली कारली लागवड शेतकरी मित्रांनो 9 जून 2024ला झाल्या, तेव्हापासून एवढा पाऊस पडत आहे की काय बोलायचं काय कामच नाही.
आता सलग शेतकरी मित्रांनो 8 दिवस आमच्याकडं आता सलग हा तिसरा पाऊस आहे शेतकरी मित्रांनो, एक आड एक आड एक आड. आणि ते बी एकदम प्रमाण म्हणजे काय, वड्याला पाणी शेतकरी मित्रांनो रात्री 3-3 आणि 4-4 वाजेपर्यंत पुलाच्या वरनं पाणी जात आहे, एवढ्या जोरात पण पाऊस पडत आहे. बाबा पाऊस किती जोरात पडाला हे दाखवालो आहे. घरात बसून तो अरग बेडगच्या पावसाचा आनंद घे, त्यासाठी आपला एक चालू आहे. तालुका मिरज, जिल्हा सांगली ह्या भागात जो पाऊस पडत आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवालोय मी ऑनलाईनच्या माध्यमातून. पाऊस यावर्षी काय उघडायचं नाव घेत नाही. 6 तारखेच्या पुढे चालू होणार म्हणलं होतं शेतकरी मित्रांनो, 2 तारखेलाच पाऊस चालू झालेला आहे आणि पूर्ण वळीव टाईप पडत आहे, गरजून आबाळ विबाळ जोरात. बोरांच्या मधनं पाणी असं उन्मळून पडत आहे शेतकरी मित्रांनो, 2-2 इंची हिरी तर पूर्ण पॅकच झालेले आहेत. आज आपला भाजीपाला तोडलेला आहे शेतकरी मित्रांनो, वांगी पॅकिंग करून ठेवलेले आहेत. 200-250 किलो आपली चमक खुर्चीची वांगी निघलेली आहे शेतकरी मित्रांनो. वांगी उत्पादक शेतकरी असेल तर कमेंट करून सांगा, वांगी पिकाबद्दल काय माहिती हवी असेल तर कमेंट करा, त्याच्यावरती मी 2-3 मिनिटं बोलू शकतो. वांग्यामधील अडचणीबद्दल शेतकरी मित्रांना काय समस्या असेल तर बोलू शकताय. जरा बघता अनेकदा या आता ऑनलाईन लाईव्ह मध्ये कोण हे आहे का बघा, वांगी उत्पादक कमेंट करा, काय अडचण असेल तर बोला. भाजी उत्पादक असेल त्यांनी पण बोला, कोणतं पीक घेता तुम्ही, तुमच्या भागात पावसाचे प्रमाण कसं आहे.
सर्व भाजीपाला उत्पादनांना सांगणं आहे की शेतकरी मित्रांनो, पावसाचे प्रमाण जिथं पाणी थांबलंय तिथं पूर्ण आपल्या ह्याच्यातून पाणी काढून घ्या आणि आपल्याला शक्य असेल तर शेतकरी मित्रांनो, ड्रीपमधनं सल्फरचा वापर करून घ्या. शेतकरी मित्रांनो, सल्फरचा वापर करून घ्या ड्रीपमधून. आणि ज्या आपल्याला नवीन लागवडी केलेल्या आहेत त्यामध्ये यावेळी आपल्याला फ्युजेरियम विल्ट, मर, सुकवा याचे प्रमाण जास्त राहणार आहे. त्यामुळे कमीत कमी पाणी सोडून आपल्याला योग्य बुरशीनाशकाचा ते शेतकरी मित्रांनो वापर करून घ्या, तरच आपले प्लॉट या पावसाळ्या हंगामामध्ये टिकतील.